नमस्ते, M H forty eight news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. ठाणे शहरातील नामवंत हिरानंदानी फाउंडेशन शाळेवर शासनाकडून मालमत्ता कराची वसुली करण्यात आली असून ही घटना शैक्षणिक क्षेत्रात नवीन चर्चेला सुरुवात झाली आहे. या वसुलीमुळे शाळेच्या आर्थिक व्यवस्थेवर आणि शिक्षण प्रणालीवर कसा परिणाम होणार आहे याकडे सर्वांचा दृष्टिकोन लागलेला आहे. हिरानंदानी फाउंडेशन शाळा स्थापनेपासून तिच्या इमारती व शाळेच्या परिसरावर राज्य शासनाने मालमत्ता कर कायद्यानुसार कर आकारणीच्या वसुलीची प्रक्रिया करण्यात आली असून कर वसुलीचे कारण म्हणजे शाळेच्या मालकीची जागा व इमारत शासकीय मालमत्ता कराच्या हद्दीत असून यावर कर भरलेले नाही अशी माहिती शासनाकडून देण्यात आली. शाळेच्या प्रशासनाकडून सांगण्यात येते की शाळेचे उद्दिष्ट केवळ गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे आहे. मालमत्ता कराच्या वसुलीमुळे शाळेच्या आर्थिक ताळमेळावर व शाळेच्या वित्तीय व्यवस्थेवर ताण येऊन शाळा अतिरिक्त निधी कसा व्यवस्थापित करेल हे महत्त्वाचे ठरणार असून त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या सुविधांवर होणार आहे. शाळेच्या खर्चात वाढ झाल्यास कदाचित शुल्कवाढ होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञांचे मत असे आहे की शाळांचे उत्पन्न शिक्षणात वापरले पाहिजे. कर वसुली आणि वाढलेला आर्थिक भार व्यवस्थापनासाठी आव्हानात्मक ठरणार आहे. या घटनेमुळे इतरत्र सार्वत्रिक शैक्षणिक संस्थांसाठीही एक इशाऱ्याची बाब आहे. या धोरणेमुळे शाळा आणि कॉलेज यांना अधिक आर्थिक नियोजन करावे लागणार आहे आणि याचा परिणाम भविष्यात दीर्घकालीन शिक्षण धोरणांवर आणि विद्यार्थ्यांच्या प्रवेशावर होणार आहे आणि अशा शाळांमुळे पालकांना व विद्यार्थ्यांना नाहक त्रास सोसावा लागतो. आतापर्यंत शासनाकडून कारवाई का करण्यात आली नाही? इतका विलंब होण्याची कारणे काय आहेत? ही शाळा शासनाच्या नियमावलीत चालवली जात आहे का? मग ही शाळा अनधिकृत व विनापरवाना असताना चालवली का जात आहे? या शाळेची मान्यता रद्द करण्याची मागणी भविष्यात करण्यात येणार आहे का? भविष्यात या शाळेवर आणखी काय काय व कोणकोणती कार्यवाही होण्याची शक्यता आहे, असे प्रश्न उपस्थित होऊन याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्य सरकारने याबाबत आणखी स्पष्टता देणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे आर्थिक दबावाशिवाय इतरत्र सार्वत्रिक उद्दिष्टे साध्य करता येईल.
Bureau report, M H forty eight news digital media, प्रतिनिधी, ठाणे.